bacchu kadu हे महायुतीबरोबर आहेत, त्यातल्या त्यात शिंदे साहेबांसोबत होते, आजही आहेत. त्यांना तुम्ही हा प्रश्न विचारा की तुम्ही सांगितलेले कोणते कामं शिंदे साहेबांनी केलेले नाहीत. तुमच्या प्रहार संघटनेने जे मंत्रालय तुमच्यासाठी स्पेशली त्यांनी अपॉइंट केलं होतं, तर त्याचे तुम्हीच अध्यक्ष आहात. शेतकऱ्याच्या प्रश्नावर जे काही काम करताना तुम्हाला प्रत्येक बैठकीला बोलून आणि सगळ्या चर्चा वगैरे झालेल्या आहेत. शिंदे साहेबांचा स्वभाव बच्चू कडूंना चांगल्या प्रकारे माहीत आहे, काम करण्याची पद्धत माहिती आहे, परंतु तरी निवडणुकीच्या काळामध्ये अनेक लोकांना आपला एक आपली ताकद किंवा आपलं एक वर्चस्व दाखवण्यासाठी आघाडी करणं हे गरजेचं होतं. त्यांनी जर केली तर तो लोकशाहीचा त्यांचा अधिकार आहे, त्यांनी करावा का ना करावा हा त्यांचा विचार आहे. म्हणून आम्हाला एक निश्चित कळतंय की शिंदे साहेबांच्या काळामध्ये जेवढी कामं झालीत हे bacchu kadu अनेक वेळेला त्यांच्या जाहीर सभेतून म्हणा किंवा बैठकीत त्यांनी मान्य केलेलं आहे. म्हणून ह्या प्रश्नासाठी त्यांनी आघाडी करतायत असं मानण्याचं काही कारण नाहीये. त्यांचे कामं आजही त्यांचेच नाही तर हा महाराष्ट्राचा विषय आहे, म्हणून ते कोणतेही कामं आता प्रलंबित ठेवत नाहीत शिंदे साहेब. आणि कामाचा वेग ज्या पद्धतीने वाढतोय, मला वाटतं त्यांनी महायुतीबरोबर राहणं कधी चांगलं राहील.
शेतकऱ्याच्या
संभाजीराजे आणि bacchu kadu असे एकत्रित ते संघटना तयार करणार आहेत, यावर काय वाटतं? कारण ऑलरेडी महायुती आहे.
आघाडी.
आता बघा, निवडणुकीच्या काळामध्ये अशा आघाड्या होत असतात आणि कारण ज्यांची ताकद आहे त्यांनी जर केलं तर काही गैर पण नाहीये.
आता महाविकास आघाडीलाच कुठेतरी शह देण्यासाठी हा चौथा पर्याय.
नाही नाही, महा महाविकास आघाडीला कोणत्याही प्रकारचा शह दिला जात नाहीये आणि ते देण्याचा त्यांचा प्रयत्न पण नाहीये. त्यांचं स्वातंत्र्य अस्तित्व टिकवण्यासाठी त्यांनी केलेली ती आघाडी असावी आणि त्याची घोषणा ज्या दिवशी होईल त्या दिवशी नक्की काय त्यांची भूमिका आहे ते कळेल.
महाविकास आघाडीचे आमदार आज राज्यपालांना भेटत आहेत, ज्या राज्यपाल नियुक्त आमदारांची जी पदं अजून राखीव आहे त्या संदर्भात आज भेट घेणार आहे.
अहो, जे आहे ते आमदार सांभाळा ना, कशाला आणखी दुसरं आमदार वाढवता, ते तुम्हाला साथ देणार नाही ते तर नक्की आहे. म्हणून हे बैठक वगैरे किंवा राज्यपाला भेटणं ही औपचारिकता आहे.
bacchu kadu bacchu kadu इतकी दिवस, इतकी वर्ष तुमच्यासोबत होते आणि त्यांना आत्ताच निवडणुकींच्या तोंडावरच शेतकऱ्याला, कष्टकऱ्याला काही हाताशी लागत नाही, त्यांच्या श्रमाचा मोबदला मिळत नाही असं वाटण्यामागचं कारण काय वाटतं?
त्यांनी सांगावं काय मिळालं नाही,
महायुतीला लोकसभेत
काय मिळालं नाही आणि शिंदे साहेब काय काम करतात त्यांच्या तोंडून ऐकून घ्या ना.
महायुतीला लोकसभेत शेतकऱ्यांचा फटका पडलाय, विधानसभेत तो पडू शकतो, त्यामुळे ते वेगळा विचार करतात.
असं नका तुम्ही काही सगळं राजकारण आहे शेतकऱ्याच्या अवतीभोवती फिरून आपलं राजकारण करणं हे योग्य नाही. सरकारमध्ये असताना जे काही निर्णय घेतले, फास्ट निर्णय घेतले, जलद गतीने, आणि शेतकऱ्यांना काय देता येईल तेवढं द्यायची सरकारची भूमिका होती, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे.
पण आता
म्हणून त्याच्या त्या फक्त शेतकरी आपला टार्गेट करून काहीतरी आम्हाला शेतकऱ्यासाठी आम्ही काहीतरी करणार आहोत हे हे योग्य नाही.
नाही, आता अर्थसंकल्पात बऱ्याच घोषणा केल्या शेतकऱ्यांच्या, महिला, विविध वर्गासाठी. आता निवडणुकीच्या तोंडावरती एक दबाव आणतात ते.
हा, निवडणुकीच्या काळामध्ये असा एखादा विषय घेऊन पुढे जावं लागतं. काय विषय घेणार लोकांसमोर? काहीतरी विषय पाहिजे का नाही? म्हणून हा विषय काहीतरी एखादा तयार करायचा आणि त्याच्या अनुषंगाने ह्या सर्व निवडणुका लढवायच्यात, असा काही लोकांचा प्रयत्न असतो, त्यात काही गैरपण नाही.